नमस्कार मित्रांनो, मी IMC Agro Growth Booster, IMC Activator, Nativo आणि इमामेक्टिन या औषधाची फवारणी करून माझ्या शेतातील मर रोग, अळीनाशक आणि फुटव्यांची संख्या वाढविली आहे. आपण कधी करणार? त्यासाठी आपण IMC Agro Growth Booster, जे की प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, ज्यामध्ये मुळांना आधार देणे, मुळांची संख्या वाढविणे, झाडांना काळोखी देणे आणि फुटव्यांची संख्या वाढविणे, ज्यामुळे उत्पन्नसुद्धा चांगलं होणार. त्याचप्रमाणे नेटिवो, जे की स्पर्शजन्य आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, हे सर्व प्रकारच्या बुरशीचा नायनाट करून करतं आहे. त्याचप्रमाणे ॲक्टिवेटर या सर्व औषधींना एकत्र करून आंतरप्रवाही करून सर्व औषधांची कार्यक्षमता वाढविते आणि औषधी मुळापर्यंत नेऊन पोहोचविते. आपणसुद्धा या औषधाची फवारणी करून आपल्या चण्याची उत्पन्न वाढवू शकता. धन्यवाद.